नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. उद्या आहे शुक्रवार आणि शुक्रवारी येत आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असून संकष्टी चतुर्थीला जर काही उपाय, सेवा, तोटके जर केले तर गणपती बाप्पांची कृपा आपल्या आपल्या कुटुंबाला लाभते आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरील सर्व संकट, विघ्न हा विघ्नहर्ता दूर करतो. तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या संकष्टी चतुर्थीला आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी एक सुपारी ठेवायची आहे. आता ही सुपारी कोणत्या ठिकाणी ठेवायची आहे, कशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाचीच इच्छा असते आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी आणि यासाठीच प्रत्येकजण मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. परंतु कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी देखील आपल्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा या येतच असतात. मग शिक्षणामध्ये असतील, व्यवसायामध्ये असतील, नोकरीमध्ये असतील, घरामध्ये काही ना काही कारणावरून सतत वादविवाद होत असतील, भांडणं, कलह होत असेल किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, लहान मुलं असतील तर चिडचिड करत असतील किंवा इतर काही कारणं असतील, त्यामुळं घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येतात आणि त्या दूर करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर काही आपण उपाय, सेवा जर केले तर आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच आपल्याला या संकष्टी चतुर्थीला या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्यावरील सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठीच हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी लागणार आहे एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि 2 अखंड लवंगा. आता मी ज्या ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. त्या हिशोबाने तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. तसेच सुपारी घेत असताना पूजेची सुपारी घ्यायची आहे. त्याचबरोबर अगोदर घरामध्ये इतर कोणत्याही कारणासाठी जर वापरलेली सुपारी असेल तर ती घ्यायची नाही. त्याचबरोबर लवंगा घेत असताना त्या देखील कुठे तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शक्य असेल तर व्रत उपवास करायचा आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवीदेवतांची पूजा करून घ्यायची आहे, आपल्या कुलदेवतेची, इष्टदेवतेची पूजा करून घ्यायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी ज्या ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी सुपारी ठेवायची आहे. तर एक सुपारी तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. दुसरी सुपारी तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी तिजोरी, घरातील पैसा ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. आणि तिसरी सुपारी जर तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखी कुठेही ही सुपारी जर ठेवायची असेल तर त्या हिशोबाने तुम्हाला या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. आता 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घ्यायची आहे. जितक्या मी सांगितल्या तर तितक्या सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, तितकीच नाणी घ्यायची आहेत. एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये ही 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना सर्वप्रथम पाण्याने करायचा आहे.
त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाण्यानं करायचं आहे. आता हे सर्व करत असताना गणपती बाप्पांचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. तुम्हाला कोणताही गणपती बाप्पांचा मंत्र येत असेल तर तो मंत्र जप करायचा आहे किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, त्या देखील कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात आणि त्यावरती तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, 2 अखंड लवंगा आणि ही सुपारी अशा प्रकारे ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा, आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. आपल्यावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या मुलाबाळांची, पतीची प्रगती होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी, आजारपण असेल तर ते दूर होण्यासाठी, जे काही मनामध्ये असेल तर ते गणपती बाप्पाला, आपल्या कुलदेवतेला बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिवसभर व्रत ठेवायचं आहे. आपल्या जवळपास जर कुठं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, जेणेकरून गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहील. ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती नसते तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून या सुपारीची पूजा केली जाते. म्हणजेच गणपती बाप्पांचं स्वरूप ही सुपारी असल्यामुळं आपल्याला या सुपारीचा उपाय या दिवशी करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. हे जे 1 रुपयाचं नाणं, सुपारी ठेवलेले आहे त्याची देखील विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे आणि या संकष्टी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जे 1 रुपयाचं नाणं, ही सुपारी आहे आणि 2 अखंड लवंग आहे, तर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये या 3 वस्तू ठेवायच्या आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. गणपती बाप्पांना इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ती एक पोटली तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी तिजोरी असेल, ज्या ठिकाणी तुमच्या घरातील पैसा अडका ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. दुसरी पोटली तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तिसरी जी पोटली आहे तर ती पोटली आपला जो मुख्य दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे, तर त्या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला, आतल्या बाजूला तुम्हाला एक पोटली बांधून ठेवायची आहे. परंतु दररोज आपल्याला याची पूजा करता यावी अशा प्रकारे तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. आणि चौथी जी पोटली असेल तर ती तुम्हाला देवघरामध्ये स्थापन करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा एखाद्या कामामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील तर त्यावेळेला तुम्हाला हे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी तुमच्यासोबत ठेवायचे आहे. सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप आहे आणि नाणं आणि लवंग ही माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे कोणत्याही कामाला जात असाल तर त्यामध्ये अडचणी येत असतील तर त्या दूर होण्यास मदत होणार आहे. एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा कोणतंही कारण असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. परंतु उपाय करताना फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या या उपायाचं, सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना त्या उपायासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू असतात तर त्या अखंड वस्तू घ्यायला हव्यात, तरच आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं.
आणि अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये जर नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये किंवा पतीच्या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये अडचणी जर येत असतील तर अशा प्रकारची एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं तुम्ही त्यांच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. तसेच तुम्ही 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ज्या वेळेला घराच्या बाहेर घेऊन जाता, कोणत्याही कामाच्या ठिकाणी जात असताना, तर त्यानंतर आल्यावर देवघरात डायरेक्ट स्थापन न करता तुम्हाला त्याची सर्वप्रथम अभिषेक करायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. सेवा पूजा करताना माता लक्ष्मीचं, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. आपल्यावरची जी संकट असतील ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला हे देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. आता तुम्ही ही संकष्टी चतुर्थीला करू शकता, एकादशीला देखील करू शकता किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. अतिशय साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. आणि सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप आहे, नाणं आणि अखंड लवंगा या माता लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळं या गणपती बाप्पांच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यावरची, तुमच्या कुटुंबावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर होणार आहेत. तुमच्या मुलाबाळांची प्रगती होणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय या संकष्टी चतुर्थीला किंवा येणाऱ्या एकादशीला किंवा इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.